शेकडो वर्षांची परंपरा असणारी आणि संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली मुरबाड तालुक्यातील म्हसोबाची म्हसा यात्रा सोमवारपासून सुरू होत असल्याने यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे. दरवर्षी राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक म्हसा यात्रेत खामलिंगेश्वराच्या दर्शनासाठी येत असतात. या म्हसा यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मुरबाड पोलीस प्रशासनाकडून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तसेच भाविकांसाठी म्हसा ग्रामपंचायतीकडून अनेक सुविधा पुरवल्या जाणार असल्याचे सरपंच जया प्रवीण घागस यांनी आमच्याशी बोलताना सांगितले.
खामलिंगेश्वर म्हसा देवस्थान यात्रा येत्या 13 जानेवारीपासून सुरू होत आहे. येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे ग्रामपंचायततर्फे हार्दिक स्वागत करते. म्हसा यात्रेत येणाऱ्या भाविकांनी यात्रेचा मनसोक्त आनंद घ्यावा, तसेच यात्रेला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये याची सर्वांनी काळजी घ्यावी. भाविकांसाठी ग्रामपंचायततर्फे सर्व सुखसोयी सुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत.
ताई, मग कशा पद्धतीची व्यवस्था आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केलेली आहे?
म्हणून आपण ह्या वर्षी सार्वजनिक ठिकाणी शौचालय लावण्यात आलेली आहेत. यात्रेकरूंना फोटो काढण्यासाठी सेल्फी पॉइंट बसवण्यात आलेला आहे. ग्रामस्थांची व यात्रेकरूंची आरोग्याची काळजी म्हणून गावामध्ये आपण साफसफाई, फवारणी करण्यात आलेली आहे. मेडिक्लोर, डस्ट पावडर, टिसेल यांचा साठा करण्यात आलेला आहे. CCTV लावण्यात आलेले आहेत. बायपास रस्त्यांचे धुळीकरण कमी कमी होण्यासाठी आपण पाण्याचे टँकर ठेवलेले आहेत.
साहेब, स्थानिक प्रशासनाचं आपल्याला कशा पद्धतीचे सहकार्य मिळत आहे?
सर्वप्रथम खामलिंगेश्वरांना माझा साष्टांग नमस्कार. 2025च्या ऐतिहासिक म्हसा यात्रेला संपूर्ण मुरबाड तालुक्यातील कर्मचारी, अधिकारी हे चांगल्या प्रकारे आमच्या ग्रामपंचायतीला सहकार्य करतात. याच माध्यमातून गावातील ग्रामस्थांना व भक्तांना शुद्ध पाणी मिळावे म्हणून प्रशासनाने जय्यत अशी तयारी केलेली आहे. तसेच ग्रामपंचायतीमार्फत सोलार कॅमेरे लावलेले आहेत. डस्ट पावडर, टीसीएल, मेडिकल याचा साठा केलेला आहे. तसेच बायपास केलेले आहे व त्या बायपासला पाणी मारण्यासाठी एक टँकर कायमस्वरूपी ठेवलेला आहे. भक्तांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून ग्रामपंचायत म्हसा यांनी पुरेपूर प्रयत्न केलेले आहेत. तसेच ही यात्रा सर्व भक्तांना आनंदीदायी जाईल यात माझ्या मनामध्ये तिल मात्र शंका नाही. तसेच येणाऱ्या भक्तांनी मनमुराद असा या यात्रेचा आनंद लुटावा. आपल्या यात्रेला कुठल्याही प्रकारचे गालबोट लागू नये याची दक्षता घ्यावी, असे मी ग्रामपंचायतीचा ग्रामविकास अधिकारी या नात्यानं सर्वांना आव्हान करतो आणि या 2025च्या म्हसा यात्रेच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहतात life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.